मित्रांनो, बघू शकता कारभारी आमचं बघा कुठं गेले ते. मी येते म्हणलं तर पुढंच चालले ते. तर गहू बघायला चाललोय आम्ही, गहू कसा आलाय, कारण की गव्हाकडं पाणी पाजल्यापासून यायचं झालं नाही आपलं, त्यामुळं आता चाललोय. तर बघू शकता, तर ही ऊसाचं रान आहे. इथला ऊस गेल्यानंतर आम्ही गहू केला त्यामध्ये, कारखान्याला गेल्यानंतर, त्यामुळं लेट झाला आहे आपला गहू. तर बघूया कसा आलाय. तर एक पाणी पाजल्यापासून नाही आलेलो गव्हाकडं, बघायला पण आलेलं नाही, कारण की भरपूर दुसरी पण कामं असते ती. तर आपण मका पेरलाय, मका पेरणी काल झाली, तर त्याला पाणी आज लावलेलं. मका पेरून झाल्यानंतर आपल्या ऊसाला पण तोड आलेली, तर त्याच्यामध्ये पण आपण बायका घेतलेल्या पाला म्हणजे वाडं गोळा कराय, कांड्या गोळा करायला. कांड्या भरपूर पडलेल्या, ऊसाला पाला भरपूर असल्यामुळं कांड्या सापडल्या नाही. तर बघू शकता आपला ऊस गहू कसा उगवलाय. ए, इकडे या. गाडी दिसली की पळायला पाहिजे. खालाय काय कबुतराने? आता नाही राखायला लागायचं आहे ना.
गेल मामा तिकडे. होय होय, गेले ते आता निघाले बघा हे गाडी. हा हा हा, बर बर, चालते चालते, हा.
तर वरच्या साईडला पण आपलंच आहे ऊसाचं रान, तर त्याच्यामधला ऊस गेलेला आहे. आणि ही घरं दिसते ते ह्या घरांच्या पलीकडं पण ऊस होता, तर तो पण कारखान्याला घालवलाय आता 2-3 दिवस झालं. तर रोज काही ना काही काम चालू आहे, त्यामुळं ब्लॉग करायला वेळ मला भेटला नाही, तर आज केला आहे बघा. तर गहू आमचा कसा आलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. गहू मला तर वाटतंय छान आलाय, तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. तर आता तवर ही खुरपणी केली पाहिजे आपल्याला ह्या गव्हाची. आणखी एक पाणी द्यायचं, तर पाणी कारभारी म्हणते आता सोमवारी द्यायचं गव्हाला, आणि नंतर घात आल्यानंतर आपण खुरपून घ्यायचं. तर बघू शकता कसा झालाय आपला, कसा आलाय गहू.
तर वाघ्याच बघा कारभारांच्या मागणं पळायला लागलाय. तर लाडू आपला घरामध्ये आहे. तर दोन कुत्रे आणले ते आता. पहिला कुत्रा आपला होता वाघ्या, तर त्याला बिबट्याने नेला, त्यामुळं आता दोन आणले त्या. तर त्याच जातीतले आहेत, कारवानी जात म्हणतात ना त्याच्यामध्येच आहे. हे बहुतेक असं क्रॉसमध्ये दिसतंय, कारवानी क्रॉस, आणि दुसरं आहे ते कारवानीमध्येच आहे प्युअरमध्ये. तर दोन कुत्रे आणलेत बघा आपण. जरा मेथी आणि कुठं हे टाकायला पाहिजे होतं धन, ध्यानातच नाही टाकायचं आहे नाही कारभारी. ओ कारभारी आमचं कॅमेरा चालू असला की बोलत नाही ते. काय कारभारी, बरोबर ना? ऐ काय म्हणते मी, इकडं बघाय की बरोबर पडशीला. तर आमचा वाघ्या बघा, वाघ्या ए वाघ्या बघा, मी बोलवते तरी येतोय का? ए इकडे या वाघ्या, इकडे ए ये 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 वाघ्या इकडे या या. तर तुम्ही म्हणणार ह्याला मुस्क का घातलंय, तर त्याला घातलं या ते माती वगैरे खातं या बाहेर सोडलं की, म्हणून त्याला तोंडाला घातलंय मास्क. कोरोनात माणसं मास्क घालत होते ते आज आमचा वाघ्यानं घातलंय. काय वाघ्या वाघू हा मास्क दाखवणं झालाय आमचा वाघ्या. <laughs> खेळात चाललंय. हां चला चला जायचं घरला, चला उठा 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 उठा. तुम्ही हाक मारावं त्याला. मास्क काढ म्हणतोय मला बघा. नाही काढायचं, काढायचं नाही मास्क, मास्क काढायचं नाही. हां नाही काढायचं मास्क बाळा. तर मित्रांनो बघा आमचा गहू कसा आलाय, छान आलाय का? चल ये वाघ्या, वाघ्या ये.
कारभाराचं चाललंय व्हिडिओ करायचा गव्हाचा, कारण की त्याच्यावर फवारणी वगैरे ते घ्यायची म्हणलं तर जे औषध देतात त्यांना ती दाखवावं लागतं गहू केवढा आलाय, ते जे आहे ना ती आपल्याला फवारणीला औषध देतात, त्यासाठी गव्हाचा व्हिडिओ करायचा चाललाय. वाग्या, ए वाग्या, दमलास व्हय? बसलाय कसा बघा, मी जरा बाजूला गेलो की उठतोय. हे आ मित्रांनो, हिला बांधून घातल्या का तर ही दुसऱ्या जनावरांना मारत्या. आणि त्या बघा आमची दुर्गा आणि लक्ष्मी कशी खाते ते. ही बाया काय खायना झाल्या वाटतं. ही एकत्र येऊन सगळे बसल्यात बघा. काय आले काय? हे आमचं छोटं राम बघा कसं आहे. आणि वाघ्या, ए चल या. कारभारी काय मग करते ते बघूया. कारभाऱ्यांचं चाललंय वैरणीचा कुट्टा करायचा. तर इथं लाडू आमचा बघा कशात बसलाय. लाडू इकडे, ए लाडू इकडे ये, ये इकडे या. ऐका लागलं की गळण कारभाऱ्यांचं कसं चाललंय काम. लाडू लाडू.
कारभाऱ्यांचं चाललंय जनावरांना वैरण टाकायची. तर दूध काढून झाले, आता एकदा वैरण टाकली की जायचं आपण घरी. तर ह्या बघा वैरणीची वाट बघत बसले त्या. तिला कॅरेटमध्ये ठेवा की तिला, तिला पांढरीला. भैया म्हणतो आत घे पांढरीला, आणा इकडं. तिला मारते ती सगळ्या गया. शिंगटीला मारायची नाहीत नौका बांधून घातल्या म्हणलं.
तिला कोण मारते,
कॅरेट द्या इकडं. तिला कुठे देताय कॅरेट? आग लागली, कुठे लागली आग? आग नाही वाटत, कचरा पेटवलाय. तर मित्रांनो मैत्रिणींनो, मी इथंच सगळा ठेवलेला, म्हणजे पाला पाचोळा गोळा करून ठेवलेला की बाबा ना आपल्याला सकाळ सकाळी आले थंडी वाजते पेटवण्यासाठी. तर यशराजनं बघा शाळेतून आत्ता आलाय, 5 साडेपाच वाजून गेले त्या, आणि त्यानं आल्या आल्या कचरा पेटवून टाकलाय. काय करायचं, आमासने विचारलं पण नाही पेटवू का नको, त्यानं पेटवूनच टाकलं सगळं. बघा चला आणा येईल, हाय पुढं फड फडातनं आणून शेका येईल. आणि चाललंय आता वैरण टाकायची यशराजचे त्यांनी पण चाललंय, त्यांचं पण चाललंय जनावरांना वैरण टाकायची.
तिला का सोडले रे?
तर आता वैरण टाकून आपण घरी जाणार आहोत. तर मित्रांनो मैत्रिणींनो, आमचा गहू कसा आला, आमची दिनचर्या कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन कोण माझ्या चॅनेलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला धन्यवाद व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल.